हाय, नमस्कार, सुस्वागतम, welcome. Yes, सगळ्यांना नमस्कार कर, हॅपी दिवाळी कर.
नमस्कार, तुम्हाला सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
आमच्या येस बघा आता सगळ्यांना बोलतोय दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला सगळ्यांना सांगते. आता मी येसला दोन हजार रुपये दिलेले आहेत. हे त्याच्या एका मानलेल्या भावाने दिलेले आहेत. येस मोज, एक एक नोट दाखव त्यांना.
काय आता मोजून दाखवायचं?
दाखव एक एक नोट दाखव.
नाही, हाय बरोबर.
हा त्याचा भाव आहे बघा, दे दाखव दाखव.
हाय की बरोबर. आता
दाय मोजून मोजून दाखव.
एक दोन तीन चार.
हां, हे आहे ना त्याला माझ्या एका फॉलोअरने दिलेले आहे दोन हजार रुपये येसला कपडे घेण्यासाठी. तर thank you so much Atharva, Atharva thank you बोल.
Thank you Atharva दादा.
तर त्याला आहे ना आम्ही म्हणजे नव्हतो कपडे घेणार, पण जाऊन त्याचा संध्याकाळी लक्ष्मी हे काय जमतं यश इकडे. हा लक्ष्मीपूजन आज आहे. तर म्हणलं की आधी तर मला नको कपडे बिपडे काय, पण आता सगळ्यांचं बघून बघून त्याला वाटलं की जाऊन दे मी घेतो मग मी कपडे. तर दिलं त्याला मी कपडे, कपड्याला पैसे एकदम. तर कुठे गेला यश? तू आता एक चाललाय कपडे घ्यायला एकदम.
तर मित्रांनो आता मम्मीने दाखवलंय, तर मी कपडे आणायला जाणार आहे आता. तर thank you so much Atharva दादा, तुम्ही मला पैसे दिल्याबद्दल दिवाळीसाठी. तर तुम्हाला व तुमच्या तुम्हाला आणि तुमच्या फॅमिलीला दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि जे जे का नाही व्हिडिओ बघतात त्यांना सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
चला भावानो, हे आपलं गरबा गुरबाची दिवाळी आहे. हे आमचं सिम्पलचं साधं सिम्पलचं आहे लक्ष्मीपूजन. काय एवढी मोठी नाही करायची, कारण कसं आहे माहिती आहे का, आई नाही ना ह्या वर्षी, त्याच्यामुळे आहे ना सिम्पलचं एकदम केलं आहे आपले, एकदम नाट नको म्हणून. चला सगळ्यांना आई अंबाबाई महाराजांना नमस्कार करते. आणि आपलं हे केलं, दिवाळी नव्हती आम्ही करत, आम्ही म्हणजे करणारच नाही कारण की आमच्या आईला अजून वर्ष नाही झालं. तर आईला पण हे करते. आणि आता मी घालते, पण जाऊ दे, मला पण कुठे ना कुठे वाईट वाटत होतं की सणसुद्धा सगळेजण नटत्यात पटत्यात, पण जाऊ दे, मी पण ते पण विचार नाही केला. म्हटलं जाऊ दे, माझी आई नाही काय नाही, तर त्याच्यामुळे नव्हतं. पण लेकराला काय केलं लेकराला, म्हणून मी त्याला मला आतरून दिलं तर पैसे दोन हजार रुपये, एक हप्ता झाला देऊन एकदम. पण यशने नको म्हणा केला, तर त्याने नको म्हणा मम्मी मला कपडे बिपडे काय नको म्हणला, राहू दे खर्चा होता पैसे म्हणून. पण नंतर त्याला कुठं ना कुठं वाटलं तर मला मम्मी घेतो मग मला कपडे, म्हणलं घे जाऊ दे. कसं एकामेकाच्या नादान पोरं घेतात ना. आता चाललाय कपडे आणायला, मग तुम्हाला आता दाखवते. आई माझी हॅपी दिवाळी म्हणते हो का. हे माझी आई बघा, हे माझा भाऊ आहे बघा. माझ्या आई गेल्या वर्षी होती वाया, माहिती आहे का. बघता बघता आता वर्ष होतं आता माझ्या आईला, माहिती आहे का. चला भावानं दाखवा तुम्हाला कपडे आणलेले, ठीक आहे. बघा येस आला कपडे घेऊन, बघा आला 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 आला. काय काय आणलं चल दाखव. ये आतमध्ये ये, आतमध्ये ये. चला आला आमचा येस कपडे घेऊन आला, दिवाळीची शॉपिंग करून आला. इथं दाखव, इथं दाखव काय काय आणलं बघू आपण आता. खाली बस, अयो आता आला, खाली बस, खाली बस. वा शर्ट, खाली बस बाबा, खाली बस. ही शर्ट आणला, वा व्हेरी नाईस. आणि शर्ट कसा पण नाही धुवायचा, एम साईज लागते वाटतं शर्ट लेसला. वाव ए आलं नाव काय नाव त्याचं? अथर्व.
हां
अथर्व बघ, यशने कपडे घेतले. हे बघ अजून काय घेतलं? वा वा टी शर्ट घेतला.
वाव, ही पण टी शर्ट घेतला. वाव, अजून काय घेतलं?
चप्पल.
कुणाला?
मला नव्हती.
चप्पल पण आणली बघ. किती रुपये गेलं हे बघा. चांगले घाला घाला, दिवाळी बनवा, नवीन नवीन कपडे घाला. ठीक आहे. बघा आणले बाबा कपडे. किती शर्ट माहिती एम साईज घालता कपडे का शर्ट व्हाईट का घातला? व्हाईट किती तुझे कपडे आहेत रे?
पेपर कॉटनमध्ये घेतला.
चांगले. चला, दिवाळी बघा आमच्या यशची आताशी झाली. आज परवा आहे. सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आता thank you बोल.
Thank you Atharva दादा.
माझा एक फॅन आहे, पुण्यामध्ये राहतो, आता सध्या तो बाहेरगावी राहतो, खूप चांगला आहे. आणि मला त्या दिवशी त्याने विचारलं की तुम्ही कपडे घेतली का, तर म्हटलं नाही घेतली. यसला फोन बिन घेतला, आम्ही त्यातच ही झालो, तर काय नाही घेतला आम्ही. तर त्याला खूप वाईट वाटलं, म्हणला की काय माझ्यातर्फे यसला मी कपडे घेतो, तर त्याच्यात त्याने यसला कपडे घेतलेत, मी नाही घेतले. अथर्वाला thank you so much Atharva. बघ यशने कपडे घेतली, चप्पल घेतली, हे घेतली, मी नंतर मला घेईन. ठीक आहे, माझा पगार आल्यानंतर. चला चला भावांना कसा वाटला हा ब्लॉग नक्की सांगा कमेंटमध्ये. ठीक आहे. येस बघा आता चाललं ही करायला, शर्ट दाखवायला लागलाय बघा. येस तुला काय पाहिजे माझ्या कोणतं?
काय नको.
एक तो सोनं घे त्याला चेन.
पुढच्या वर्षी चेन घेणार आम्ही. आता आम्ही काय करणार, आम्ही ह्या वर्षी फंड लावणार, फंड फंड लावून मग त्याला चेन घेणार दोन तोळ्याची पुढच्या दिवाळीला. नक्की मेरा वादा आहे, मेरा हे आहे. काजल तुला काय घ्यायचं का बाय?
तेरा वादा झुटा है.
मला जीन्स टॉप.
जीन्स आणि टॉप घेऊ आपण काजलला. माझा पगार आला की घ्यायला जाऊ. चल या ये सलून सलून ये तू बी ये. ह्या दोघींना सेम सेम कपडे दोघींना घेणार. ठीक आहे. हां म्हणा लाईक करा, व्हिडिओ शेअर करा,
लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, कमेंट करा,
कमेंट करा, आमच्या पण चॅनलला करा म्हणा.
आमच्या पण चॅनलला करा.
डिस्क्रिप्शन बॉक्सला लिंक टाकते,
डिस्क्रिप्शन बॉक्सला लिंक टाकते,
क्लिक करा आणि फॉलो करा.
क्लिक करा आणि फॉलो करा.
हा bye bye, happy Diwali, सगळ्यांना, माझ्या युट्यूब फॅमिलीला,
bye bye, happy Diwali सगळ्यांना, माझ्या युट्यूब फॅमिलीला माझ्या मनापासून
माझ्या मनापासून तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद बोलते.
तुमच्या सगळ्यांना धन्यवाद बोलते.
तुम्ही सगळ्यांनी आम्हाला एवढं फॉलो केलं. आमचं हे दोन दिवसात तीन दिवसात आमचे एक हजार सबस्क्राईब पूर्ण झाले. हा या म्हणा म्हणा लाजतात पुरे. बस चला म्हणा म्हणा thank you so much बोला.
Thank you so much.
चला बाय.
बाय.